मी काल मी जो बोललो ना, ती रसमलाई आली होती, तो सांगतोय की मुंबईचा आणि महाराष्ट्राचा काही संबंध नाहीये, हे स्वतः सांगतोय. आणि फडणवीस म्हणतात नाही, तो असं काही बोललाच नाही, त्याचा तो अर्थच होत नाही म्हणे. मला असं वाटायचं की फडणवीसांना इंग्रजी कळतं, पण कसं आहे, खोटं बोलत राहायचं, खोटं बोलत राहायचं. त्याला वाटतं याच्यातनं लोकांना वाटेल की बाबा नाही नाही, खोट्याचं खरं करता येतं. नाही होणार आता. मला आत्ताच सकाळी कोणीतरी त्याची एक क्लिप पाठवली, लावर येतोय.
अण्णामलाईंच्या स्टेटमेंटबद्दल काय म्हणा?
Bombay is not a Maharashtra city.
त्यामुळे मुंबई महाराष्ट्राची नाही, it's असं हे म्हणणं तुम्हाला पटेल?
असं कुठे म्हटलंय?
Bombay is not a Maharashtra city.
Mumbai is not a Maharashtra city. Mumbai is an international city.
असं नाही, असं नाहीये.
Bombay is not a Maharashtra city.
त्यांनी म्हटलं मुंबई हे आंतरराष्ट्रीय, आणि ते खरंच आहे, आंतरराष्ट्रीय शहर आहे, त्यात काय वाईट आहे?
Bombay is not a Maharashtra city.
आंतरराष्ट्रीय शहर आहे.
महाराष्ट्राचं नाही असं म्हणणं
असं बिलकुल नाही म्हटलेलं.
Bombay is not a Maharashtra city.
त्यांचं वाक्य आहे.
नाही नाही, तसं त्याचा अर्थच नाही.
Bombay is not a Maharashtra city.
CM साहेब, त्यांचं वाक्य.
तो बोलतोय खाली हा की मुंबई महाराष्ट्राची नाही म्हणून नाही, तो असं बोललाच नाही म्हणे. त्याचा म्हणे तो अर्थच होत नाही. किती खोटं बोलायचं, काही मर्यादा? कोणासाठी करताय हे तुम्ही, कशासाठी करताय हे? पण मी काल म्हटलं ना, हे फक्त हातावर बसलेले ससाणे होतो, जाऊन फक्त पक्षी मारून आणणे. पक्षी ससाणा हा फक्त पक्षी मारून आणतो. स्वकीयांचेच फक्त घात करायचे त्यांना. आमचीच लोक आमची वाट लावतायत, आमचीच लोक आमच्या महाराष्ट्राची वाट लावतायत.